गुरुचरित्र कथासार अध्याय अकरावा. नरहरी जन्माख्यान. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकांना श्री गुरु नरसिंह सरस्वतीचे चरित्र सांगू लागले. ते म्हणाले, श्रीपाद अवतारात मतिमंद ब्राह्मण पुत्र गुरुकृपेने विद्वान झाल्याची कथा मी तुम्हाला सांगितली. श्रीपादांनी त्यांच्या मातोश्रींना अंबिकांना शनिप्रदोषसमयी शिवपूजन करायला सांगितले होते. त्यांनी आयुष्यभर हे व्रत केले. पुढे त्यांचा मृत्यू झाला. कालांतराने त्यांनी उत्तरेकडील करंजग्रामी वासवनीच शाखेच्या एका ब्राह्मणाच्या कन्या म्हणून जन्म घेतला. त्यांचे नाव अंबाभवानी. त्या उपवर झाल्यावर त्याच गावात एका शिवभक्त ब्राह्मणाशी त्यांचा विवाह झाला. माधव आणि अंबा हे दाम्पत्य नित्यप्रदोषसमयी शिवपूजन करत असे. शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष शिवपूजा असायची. सोळाव्या वर्षी अंबा गरोदर राहिल्या. त्यांचे डोहाळे उत्तम होते. त्या ब्रह्मज्ञान बोलायच्या. नऊ मास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिवशी प्रसूत होऊन त्यांना पुत्ररत्न झाले. हे पुत्र अतिशय तेजस्वी होते. ते जन्मल्यापासून ओम आकाराचा उच्चार करू लागले. यांचे लोकांना मोठे आश्चर्य वाटले. विद्वान ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तवले. म्हणाले, हे पुत्र महाभाग्यवान आहे. हे अवतारी पुरुष होतील. लोकांना गुरुरूपाने उपदेश करतील. यांच्या शब्दांना मोठी प्रतिष्ठा प्राप्त होईल. हे लोकांच्या इच्छा पुरवणारे चिंतामणी होतील. हे अष्टसिद्धी व नवनिधीचे स्वामी होतील. हे त्रिभुवनात पूजा होतील. त्यांच्या दर्शनाने पतित लोक पावन होतील. त्यांच्या स्मरणाने महादैन्याचे निवारण होईल. काळाचे भय राहणार नाही. हे तुमच्या सर्व इच्छा पुरवतील. हे संसार करणार नाहीत, संन्यासी होतील. तुमचे भाग्य थोर म्हणूनच यांचा लाभ झाला आहे. म्हणून यांची नीट काळजी घ्या. यांचे नीट पालन पोषण करा. ब्राह्मण ज्योतिषांनी या बालकाला अत्यंत आदराने वंदन केले. ते भविष्य ऐकून माधव आणि अंबा यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी वस्त्राभूषणे देऊन या ज्योतिषाचा गौरव केला व त्या बालकाची दृष्ट काढली. माधव ब्राह्मणाने नवजात पुत्र ओंकाराचा जप करतात हे अभिनव व्रत ऐकून लोक त्यांना पाहण्यासाठी येऊ लागले. तेव्हा त्यांना कोणीतरी दृष्ट लागू नये म्हणून त्यांचे मातापिता खूप काळजी घेऊ लागले. लोकांच्या उद्धारासाठी नरतनु धारण केलेल्या या परमात्म्यांना कोणाची दृष्ट लागणार? पण तरीही ते दाम्पत्य त्यांच्या रक्षणासाठी त्यांना मंत्रोक्त अंगारा लावत असत. त्यांच्या गळ्यात काळा दोरा बांधत असत. असो, दहा दिवसांनी त्यांचे बारसे करण्यात आले. शाळीग्राम देव हे त्यांचे जन्मनाव होते, तर पाळण्यातले नाव होते नरहरी. नरहरी स्तनपान करत असत, पण मातोश्रींना पुरेसे दूध येत नसल्यामुळे त्यांची भूक भागत नसे. तेव्हा अंबा आपल्या पतींना म्हणाल्या, नरहरींना स्तन्य देण्यासाठी आपण एखादी दाई ठेवू या किंवा एक शेळी विकत घेऊया. ते ऐकता असताना नरहरींनी आपल्या उजव्या हाताने त्यांच्या स्तनाला स्पर्श केला तर काय आश्चर्य, त्यांच्या दोन्ही स्तनातून दुधाच्या धारा वाहू लागल्या. अशा प्रकारे जगाच्या कल्याणार्थ आलेल्या त्या अवधूतांनी सर्वप्रथम आपल्या मातोश्रीची चिंता दूर केली. त्या उभयतांनी त्यांना वंदन केले आणि ही गोष्ट गुप्तच ठेवली. नरहरी कधीही पाळण्यात निजत नसत. त्यांना जमिनीवर खेळायची आवड असे. हळूहळू ते वर्षाचे झाले, खेळू लागले, बागडू लागले, पण ओंकाराशिवाय दुसरे काहीच बोलतच नव्हते. त्यांच्या मातापित्यांनी त्यांना बोलणे करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यासाठी अनेक उपाय केले, पण उपयोग झाला नाही. त्यामुळे त्यांना आपले पुत्र मुके आहे की काय अशी चिंता वाटू लागली. नरहरी सात वर्षाचे झाले. आठव्या वर्षी त्यांची मुंज करावी लागणार होती. तेव्हा त्यांच्या पालकांना आपले पुत्र बोलत नाहीत, मग त्यांना गायत्रीचा उपदेश द्यायचा तरी कसा, असा प्रश्न पडला. मातोश्रींना तर अगदी भडभडून आले. शिवजींच्या कृपाप्रसादाने झालेल्या आपल्या एकुलत्या एका पुत्राचे मुकेपण त्यांना सहन होईना. महेश्वरांनी आशा दाखवून आमची पुरती निराशा केली असे म्हणून त्या शोक करू लागल्या. तेव्हा त्यांचे मनोगत जाणून नरहरी घरातून एका लोखंडी वस्तू घेऊन आले. ती तात्काळ सोन्याची झाली. हे पाहून मातापित्याच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. त्यांनी त्यांना घरात नेले आणि लोखंडी वस्तू त्याच्या हाती दिल्या. त्यांनाही सोन्याच्या झाल्या. तो अद्भुत चमत्कार पाहून त्यांनी त्यांना आलिंगन दिले व म्हणाले, बाळ, तुम्ही अवतारी महात्मे आहात ना, मग तुम्ही बोलत का नाही? तुमचे बोलणे ऐकण्यासाठी आम्ही अक्षरशः आतुर झालो आहोत. ही आमची इच्छा तुम्ही पूर्ण करा. हे ऐकून नरहरी म्हणाले, त्यांनी त्यांना जानवे, शेंडी, कडीमेखाला यांच्या खुणा करून तुम्ही माझी मुंज करा, मग मी बोलीन असे सुचवले. त्यामुळे त्या उभयतांना परमसंतोष वाटला. माधव आणि अंबा यांनी व्रतबंधासाठी सुयोग्य मुहूर्त काढून नरहरीची सेवा मोठ्या थाटात मुंज केली. त्या मंगलप्रसंगी दाने, दक्षिणा, भोजन, मानपान यासाठी पुष्कळ द्रव्य खर्च केले. ते पाहून लोक म्हणू लागले, हे दाम्पत्य एवढा खर्च कशासाठी करत आहे? कारण यांचे पुत्र मुके आहे, ते गायत्री मंत्र कसा म्हणणार? पुढे वेदाभ्यास कसा करणार? दुसरे म्हणजे आपल्याला भोजन व दक्षिणा मिळण्याशी कारण ते पुत्र शिकतील की नाही याची चर्चा करण्यात आम्हाला सारस्य नाही. अशा प्रकारे त्या समयी लोक आपापल्या परीने काहीही बोलत असे, तरी नरहरीचे माता पिता मात्र आनंदात होते. मौजीबंधाचे सर्व विधी यथासांग पार पडले. माधवाने नरहरींना गायत्रीचा उपदेश केला. तो त्यांनी मनोगत उच्चारला. मंत्रदीक्षा झाल्यावर त्यांच्या माताजी भिक्षा घेऊन आल्या. तेव्हा पहिली भिक्षा घालताच ते ऋग्वेद म्हणू लागले. दुसरी भिक्षा घालताच ते यजुर्वेद म्हणू लागले आणि तिसरी भिक्षा घालताच सामवेद म्हणू लागले. त्यांच्या मुखातून प्रगट होणारे ते अस्खलित मंत्रोच्चार ऐकून सर्व आमंत्रित तटस्थ झाले. नरहरी हे मनुष्य रूपातील ईश्वरी अवतार आहेत याची सर्वांना खूण पटली. लोक त्यांना वंदन करू लागले. माधव आणि अंबा त्यांच्यासाठी तो दिवस मोठ्या भाग्याचा होता. आपल्या पुत्राचे कौतुक पाहून ती दोघे आनंदाने डोलू लागली. नरहरीने मातोश्रींना नमस्कार केला आणि म्हणाले, तुम्ही मला भिक्षा मागायची आज्ञा दिली आहे. आता मी घरोघरी भिक्षा मागेन, तीर्थयात्रा करेन. हे ऐकून त्यांना रडू आले. त्या म्हणाल्या, माझी शिवाराधना फळास आली म्हणून तुमच्यासारखे तेजस्वी पुत्र लाभले. तुम्ही आमचा सांभाळ कराल अशी आम्हाला आशा होती. आता आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे? बोलता बोलता शोक असहाय्य होऊन त्या मूर्छित पडल्या. नरहरींनी त्यांना सावध केले व म्हणाले, मला नियोजित कार्यासाठी ग्रहत्याग करणे भाग आहे, म्हणून मला अडवू नका. तुम्हाला आणखीन चार विद्वान पुत्र होतील, ते तुमची उत्तम सेवा करतील. त्यांनी आपला हात त्यांच्या मस्तकी ठेवला, त्यामुळे त्यांना पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपले पुत्र नरहरी हे श्री गुरु श्रीपाद वल्लभ आहेत. आपण त्यांचे नित्य प्रदोष समय पूजन करायचो, म्हणून या जन्मात ते आपल्या पुत्राच्या रूपाने प्रगट झाले आहेत हे त्यांनी ओळखले. नरहरी त्यांना म्हणाले, मातोश्री, मी तुम्हाला जाणीवपूर्वक हे ज्ञान दिले आहे. याची कुठेही वाच्यता करू नका. मी संन्यासी असल्यामुळे तीर्थयात्रा करण्यासाठी निघणार आहे. मला निरोप घ्या, पण अंबाराजी होईना. त्या म्हणाल्या, नरहरी, तुम्ही गेलात की पुन्हा दिसणार नाहीत. अल्पवयात संन्यास घेणे योग्य नाही. धर्मशास्त्राला अनुसरून वागावे. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ या क्रमाने नंतर संन्यास घेणे हे योग्य आहे. आधी इंद्रिय तृप्त करावी, जीवन समृद्धपणे जगावे आणि मगच तपश्चर्येची वाट धरावी. सिद्धयोगी म्हणाले, नामधारक मातोश्रीचे बोलणे ऐकून नरहरी त्यांना जे तत्वज्ञान सांगितले ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते लक्षपूर्वक ऐका. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.